कोथरूड ते संविधान. एका स्त्रीचं जगणं सासरच्या छळामुळे असह्य झालं आणि तिनं निर्णय घेतला की आता नाही सहन करायचं. तिनं आपलं घर सोडलं आणि पुण्यात आली. तिच्याजवळ कुठलीही ओळख नव्हती ना कुठलाही आधार, पण तिच्या वेदनेची जाणीव झाली तीन महिलांना. त्यांनी तिला एका रात्रीसाठी आपल्याकडे थांबायला जागा दिली. केवळ माणुसकीनं, आपुलकीनं. आणि आता त्याच महिलांना गुन्हेगार ठरवलं गेल्याचा प्रकार कोथरूड प्रकरणात घडला आहे. नमस्कार, मी तन्वी सुनील आणि आपण पाहत आहात प्रबुद्ध भारत. ती पीडित स्त्री जिच्या सासरचा छळ होत होता, तिचा सासरा माजी पोलीस अधिकारी निघाला. त्याचे हात वरपर्यंत पोहोचणारे. त्यांनी आपली पोलीस खात्यातली ओळख वापरली. काही अधिकारी, काही सत्ताधारी, सगळ्यांचा वापर करून पुण्यात धाड मारली गेली. कोणत्याही नोटीस शिवाय, कोणत्याही वॉरंट शिवाय. त्या तीन समाजसेविका महिलांच्या घरात अचानक रात्री पोलीस घुसले. रूम उचकली, कपडे उचकले, मोबाईल तपासले. इतकंच नाही तर त्यांच्या अंगावरच्या सर्व कपड्यांना सुद्धा चाळलं गेलं. याला कायदेशीर चौकशी म्हणायचं की दलित स्त्रियांचं मनोधैर्य तोडण्याचा कट? कोणताही गुन्हा नसताना त्यांना पोलीस ठाण्यात नेलं गेलं. एका मुलीला तिच्या नोकरीच्या ठिकाणावरून पोलीस गाडीत ओढून नेलं गेलं, तेही सगळ्यांसमोर. रूम मालकांनी खोली सोडायला सांगितली, त्यामुळे तिचं आयुष्य कोसळलं. आणि वरून पोलिसांनी काय केलं तर तू दलित आहेस म्हणून असं वागतेस, तुझ्यासारख्या पोरींना कधीच चांगला नवरा मिळणार नाही, तुला कोणीतरी मारून टाकेल एक दिवस, तुझं करिअर आम्ही संपवू, असे म्हटले. अरे, हे पोलीस आहेत की रानटी गुंड? त्यांच्या तोंडून निघणाऱ्या या शब्दांनी ते पोलीस नसून मानसिक बलात्कारी असल्याचं स्पष्ट होतं. हे केवळ जातीवरून बोललेले अपशब्द नव्हते, तर हे सत्तेची दारू ढोसून बेभान झालेल्या संस्थेचे जळजळीत टोमणे होते. कोणत्याही गुन्ह्याचा पुरावा नसताना त्या तीन महिलांना 5 तास कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये डांबून ठेवलं गेलं. सीसीटीव्ही नसलेल्या खोलीत नेलं गेलं. कबुली जबाब घ्यायला सांगितला गेला. त्यांचे मोबाईल तपासून त्यावरून अश्लील शेरेबाजी केली गेली. त्यांच्या मेसेजमधून गैरअर्थ काढले गेले. म्हणजे पोलिसांनी थेट त्यांच्या कॅरेक्टरवर घाणेरडी टीका केली. हा कोणता तपास आहे? हा तर थेट दलित स्त्रियांवर मानसिक अत्याचारच आहे. सगळं झाल्यावर या महिलांनी पुणे पोलीस आयुक्त कार्यालयात तक्रार दिली. त्यांना साथ दिली Vanchit Bahujan आघाडीच्या नेत्या अंजलीताई Ambedkar, Sujat Ambedkar, समाजसेविका श्वेता पाटील आणि अनेक कार्यकर्त्यांनी. सकाळी 10:30 पासून रात्री 3 वाजेपर्यंत त्यांनी तिथं बसून न्याय मागितला. परंतु पोलिसांचं उत्तर काय, तर तासाभरात FIR दाखल करतो, थांबा, पाहतो, लिहून देतो की FIR होणार की नाही.
अशा बेशरम टाळाटाळीनं वेळ काढत राहिले. FIR दाखल करणे म्हणजे उपकार नसतात, ती तर कायद्याची जबाबदारी असते, याचा पोलिसांना कदाचित विसर पडला असावा. सर्वोच्च न्यायालय स्पष्ट सांगते की जर एखाद्या व्यक्तीचं संज्ञेय गुन्ह्याची माहिती दिली तर पोलीस FIR नोंदवणं बांधील आहे. हे प्रकरण एखाद्या टीव्हीवरील क्राईम शो सारखं वाटत असेल, पण ही आपल्या समाजाची झाकलेली सडलेली हकीकत आहे. इथे गुन्हेगार म्हणजे तो नाही जो कायदा तोडतो, तर तो आहे जो कायद्याच्या नावावर इतरांचा आवाज दाबतो. इथं न्याय म्हणजे हक्क नाही, तर यंत्रणांची मर्जी झाली तर मिळणारी भीक झाली आहे. एका गरीब दलित बहुजन महिलेला मदत करणं जर गुन्हा असेल तर मग सांगाच ना, माणुसकी या देशात अजूनही जिवंत आहे का? पण तोही आपल्या संविधानासकट जाळून टाकली गेली आहे. मग कोथरूड पोलिसांनी का नाही केला FIR? कोणाच्या दबावाखाली आहेत ते? त्या माजी पोलीस अधिकाऱ्याच्या किंवा कोणाच्या राजकीय आशीर्वादामुळे एवढी मस्ती आली आहे त्यांना? राजकीय आशीर्वादामुळे एवढी मस्ती आली आहे त्यांच्या डोक्यात. हा लढा केवळ कायद्याचा नाही, हा लढा स्वाभिमानाचा आहे, हा लढा स्त्रीत्वाचा आहे, हा लढा दलित, बहुजन, गरिबांच्या अस्तित्वाचा आहे. आज एखादी महिला दुसऱ्या महिलेला थोडासा आसरा देते तर तिला गुन्हेगार ठरवलं जातं, पण तिच्यावर झालेल्या छळासाठी, जातीच्या आधारावर दिलेल्या शिव्यांसाठी, धमक्यांसाठी, अश्लील टीकांसाठी मात्र FIR नोंदवला जात नाही. म्हणजे या देशात कायदा कोणासाठी? फक्त सत्ताधाऱ्यांसाठी, फक्त ओळखीवाल्यांसाठी. या प्रकारानं एक गोष्ट दाखवून दिली की दलित असणं अजूनही गुन्हाच मानलं जातं, स्त्री असणं अजूनही लाजिरवाणं मानलं जातं, स्वतःचा आवाज असणं अजूनही धोक्याचं ठरतं. हे तिन्ही एकत्र आले की मग पोलिसांच्या वर्दीतले गुंड त्यांच्या अंगावर तुटून पडतात. कोथरूड पोलिसांनी आज केवळ 3 मुलींचा नाही तर संविधानाचा अपमान केला आहे. त्यांनी दलित आहेस म्हणत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान चिरडलं आहे. त्यांनी कॅरेक्टर खराब आहे म्हणत स्त्रियांच्या अस्तित्वाला दूषण दिलं आहे आणि FIR नाही करणार म्हणत लोकशाहीच्या तोंडावर थुंकलं आहे. आजचा हा खरा प्रश्न आहे की उद्या हाच अन्याय आपल्या बहिणीवर, मुलीवर किंवा आपल्यावर होणार नाही ना? म्हणूनच या प्रकरणाला विसरायचं नाही. या 3 महिलांच्या लढ्याला आपली ताकद द्यायची, कारण हा लढा आहे न्यायासाठी रस्त्यावर उतरलेल्या माणसांचा. न्यायाची फक्त मागणी नाही, आता न्याय खेचून घ्यायची वेळ आली आहे. तोंड दाबून हात जोडून हळूच बोलून काही होणार नाही. या बधीर व्यवस्थेला आवाज ऐकू जाण्यासाठी संविधानिक मार्गाने मोठ्याने आवाज करून न्यायासाठी ओरडावं लागेल आणि त्यांना सांगावं लागेल की आम्ही तुमच्या दडपशाहीला भीक घालणार नाही, कारण आंबेडकरांचं संविधान आमच्याकडे आहे. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा प्रबुद्ध भारत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.